Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख व संख तहसील कार्यालय क्षेत्रातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी शेतीसाठी संख्य मध्यम प्रकल्प तलावातील माती उपसासाठी सन 2019 पासून शासनाकडे वारंवार परवानगी मागितली असताना शेतकऱ्यांना कधीही परवानगी मिळालेली नाही. तसेच सध्या अनेक व्यापाऱ्यांनी तलावातून दिवसा विनापरवाना गैरपद्धतीने मोठ्या प्रमाणात मातीचा उपसा करतात व रात्री वाळू, मुरुम या गौण खनिजाचे तस्करी होत असतानाही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असून हे एक प्रकारचे शेतकऱ्यांवर अन्याय व शेतकऱ्यांच्या लुटखोरांना प्रोत्साहन देण्याचे काम चालू असून असे न होता शेतकऱ्यांना मदत व्हावी, प्रशासन जागरूक होऊन गैरपद्धतीची उपसा व शेतकऱ्यांची लूट थांबवावी अशा प्रकारचे निवेदन संख येथील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे अपर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांना कळवले आहे. शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून मातीची फार आवश्यकता असल्याने संखमधील मध्यम प्रकल्पातून प्रचंड प्रमाणात अंदाजे 200पेक्षा अधिक गाड्यांनी माती उपसा सुरू असून शेतकऱ्यांना शासन परवानगी मिळणार नाही तर 3000 रुपये इतके दिल्याने एक हैवा माती मिळणार अशी अवस्था झाली आहे. असे या प्रकारचे शेतकऱ्यांची एक गैरवापर करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुरू आहे. यावर चौकशी होऊन कार्यवाही होण्याची मागणी करण्यात आली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.